शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना जाहीर करा, पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करा, शिक्षण संस्थांना शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्या, शिक्षकेतर भरती करा, 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करावा अशा एकूण 16 मागण्यांसाठी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीनं महामोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी संघटनेचे शिक्षक वामन तर्फे यांनी माध्यमांशी संवाद साधला. पाहुयात काय म्हणाले शिक्षक वामन तर्फे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, सिंधुदुर्ग जिल्हा मुख्याध्यापक संघ, सहभागी सर्व संघटना, संस्थाचालक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व घटक यांना घेऊन आम्ही आज एक आंदोलन करत आहोत. गेली अनेक वर्षे शासनाकडे आमच्या काही मागण्या, प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. त्यामध्ये विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी भरती, 2012पासून शिक्षक भरती झालेली नाही. 2005पासून शिक्षकेतर भरतीचा प्रश्न प्रलंबित शासनाने ठेवलेला आहे आणि यामुळे शैक्षणिक क्षेत्रावर वेगळे परिणाम होत आहेत. आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शैक्षणिक जी गुणवत्ता आहे ती महाराष्ट्राला अगदी अभिमानास्पद अशी आहे. आपल्याकडे शिक्षक कमी असताना, शिक्षकेतर कर्मचारी कमी असताना, शिपाई कमी असताना, प्रयोगशाळा कर्मचारी, ग्रंथपाल कमी असतानासुद्धा जे सर्व आपले मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, शिक्षक कर्मचारी आणि संस्थाचालक आहेत, पालक आहेत, यांच्या सगळ्यांच्या समन्वयातून आपल्या जिल्ह्याची गुणवत्ता ही नेहमीच उच्च दर्जाची राहिली आहे. असं असूनसुद्धा आम्ही गेली अनेक वर्ष काही आमच्या मागण्या प्रामुख्याने मांडत आहोत. गेल्या वर्षभर आम्ही विविध माध्यमातून या आमच्या मागण्या मांडल्या आहेत. त्याच्यामध्ये शिक्षक भरती व्हावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे, शैक्षणिक नुकसान होत आहे, हे थांबलं पाहिजे. त्याचबरोबर शाळा तिथे मुख्याध्यापक पाहिजे, शाळा तिथे प्रयोगशाळा परिचर पाहिजे, ग्रंथपाल पाहिजे, शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत, लिपिक पाहिजेत आणि या सर्वांच्या सहकार्याने शैक्षणिक प्रगती होत असते. 2005 पूर्वी जे नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना पेन्शन योजना लागू करावी आणि त्याचबरोबर 2005 नंतरसुद्धा जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे नियुक्त केले आहेत त्यांनासुद्धा पेन्शन योजना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर काही अर्धवेळ शिक्षक आहेत त्यांना पूर्णवेळ शिक्षक मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर जे आमचं वेतनेतर अनुदान आहे, शासनाने पूर्वी 9, 12 या टप्प्यामध्ये जे वेतनेतर अनुदान देण्याचं धोरण आयोजित केलेलं होतं, काही वर्षापूर्वी वेतनेतर अनुदान पूर्णपणे बंद केलं. मध्यंतरी 5% म्हणजे 4% वेतनेतर अनुदान आणि फक्त 1% घरभाडे अशा प्रकारचं वेतनेतर अनुदान शासनाकडून दिलं गेलं आणि हे वेतनेतर अनुदान पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे अगदी तुटपुंज आहे. आमची मागणी आहे की सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आणि 12% किंवा 9% ज्या शाळांना तसं लागू असेल ते वेतनोत्तर अनुदान मिळावं. संस्थांच्या ज्या प्रगतीसाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी जी गरज आहे त्यामध्ये वेतनोत्तर अनुदान आणि इमारत भाडं हे आपल्याला मिळालं पाहिजे. अशा प्रकारच्या विविध 16 मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. 15 मार्चचा एक शासन निर्णय असा झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या निर्णयानुसार आम्ही पूर्वी जाहीर केलं होतं, आपल्या माध्यमातून प्रसारमाध्यमातून सुद्धा प्रसिद्ध केलं होतं की या GRमुळे सिंधुदुर्गातील शाळा उद्ध्वस्त होतील. आमचं हेच वाक्य होतं की सिंधुदुर्गातील शाळा वाचवायची असतील तर 15 मार्च 2023चा GR हा 24चा GR रद्द झाला पाहिजे. यासाठी आम्ही सावंतवाडीमध्ये सन्माननीय शिक्षण मंत्री दीपाबाई केसरकर यांची भेट घेतली. त्यांनी त्यावेळी आश्वासन दिलं होतं की आचारसंहिता संपल्यानंतर लगेच या निर्णयामध्ये बदल केले जाईल.
विद्यार्थी संख्येचा निकष जो आहे, विशेषतः तो डोंगरी भागाचा निकष सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तात्काळ लागू करू, यासंबंधीची कार्यवाही करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. आता आचारसंहिता संपली, सगळं दुसरी आचारसंहिता लागू व्हायला आली आणि म्हणून तातडीने आम्ही ह्या निर्णयाच्या आलेलो आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.